नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS दोन हजार पंचवीसचे या सदराखाली आपण आता अशा टप्प्यावर आलेलो आहेत की येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला एन टी एची ऑफिशियल की ओ एम आर शीट आपली ही पब्लिश होणार आहे. त्याच्यावरती तुम्ही तुम्हाला जे काही ऑब्जेक्शन्स घ्यायचे आहेत किंवा जे काही तुम्हाला क्वेश्चनबद्दल साशंकता आहेत, शंका आहे, त्याबद्दल तुम्ही एन टी एला मेल करून त्याची फीस भरून तुम्ही त्याचे काही आपल्या प्रश्नाचं निरसन करू शकता. तिथून पुढे काही दिवसातच आपला निकाल लागणार आहे. निकाल लागल्याच्या नंतर पूर्णपणे आपलं चित्र लक्षात येईल की आपण ज्यासाठी प्रयत्न करत आलेलो आहोत मागच्या दोन तीन वर्षापासून, आपण जे काही अभ्यास करतो आहोत, जे फ्रेशर आहेत त्यांनी दोन वर्ष अभ्यास केलेला आहे, रिपीटचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी त्यांच्या पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने जे काही एक्झाम दिलेले असतील याचा काही दिवसातच आपल्याला रिझल्ट येणार आहे. त्या रिझल्टमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येणार आहे की माझ्या पाल्याला किंवा मला जे काही विद्यार्थ्याला स्वतःला असं वाटत असेल की मला इतके मार्क आलेले आहेत, माझी ही रँक आहे, या रँकनुसार मी कुठल्या कुठल्या स्टेटला कुठं कुठं MBBS करू शकतो याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून दोन हजार पंचवीस ची काही नीट युजीची प्रोसेस आहे त्याबद्दल जे काही आम्ही डेली अपडेट्स टाकणार आहोत आमच्या युट्यूब चॅनलला व्हिडिओ मार्फत ते आपल्यापर्यंत पोहोचतील. जसं की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल, जेणेकरून तुम्हाला याच्यासाठी काय करावं लागेल तर आमच्या Hi-Tech Educationच्या युट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबावं लागेल. विद्यार्थी व पालक मित्र, आज आपण अशा एका विषयावर चर्चा करणार आहोत की काय की कमीत कमी मार्कावर आणि कमीत कमी फीसमध्ये भारतामध्ये कुठल्या स्टेटला आपण ऍडमिशन मिळू शकतो, ओपन स्टेटला कुठल्या स्टेटला आपल्याला ऍडमिशन मिळू शकते, त्याच्यासाठी फीस काय असू शकते त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर कुठलाही वेळ न दवडता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कुठल्या कुठल्या स्टेटला तुम्हाला कमी मार्कामध्ये ऍडमिशन भेटू शकतं, त्या स्टेटचे काय प्लस पॉईंट निगेटिव्ह पॉईंट्स आहे आपण त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर कुठलाही वेळ न दवडता आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर आजच्या विषय व्हिडिओचा विषय आहे की कमीत कमी मार्कमध्ये कुठल्या स्टेटला आपल्याला कमीत फीसमध्ये ऍडमिशन मिळू शकते MBBS साठी. तर आपण चर्चा करणार आहोत की भारतामध्ये जी काही ओपन स्टेट आहेत त्या स्टेटमधले जे काही आपण साऊथ साईडची जी काही स्टेट आहेत त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. म्हणजे दक्षिणात्य भाग याच्यातले जे काही स्टेट आहेत त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये कुठल्या कॉलेजला किती फीस लागते, किती स्कोर लागतो, लास्ट इयर किती कोणत्या कॉलेजला किती लास्ट इयरचा ऍडमिटेड स्टुडंट होता ओपन स्टेटसाठी, त्यांच्या जे काही सीट्स आहेत ते किती कॉलेजेस आहेत, त्याला किती पर्सेंटेज आहेत, त्याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सुरुवात करूया आपण. सुरुवातीला आपण घेऊयात की केरळ राज्य. केरळ राज्य हे जे आहे भारतातलं एकमेव असं राज्य आहे त्याचे जे हंड्रेड पर्सेंट आपलं पूर्णपणे सुशिक्षित राज्य आहे असं आपण मानलं जातोय, तर तिथं पूर्णपणे साक्षरता आहे. तर अशा राज्यामध्ये जी काय आहेत तर MBBS ला आपण ऍडमिशन घेऊ शकतो. ओपन स्टेट आहे. बरेचसे पालक विद्यार्थी जे काही नॉर्थ साईडला आपल्या महाराष्ट्रातले काही विद्यार्थी असतील तर असे विद्यार्थी पालक काय करतात तर केरळ ह्या स्टेटला प्राधान्य देतात. प्राधान्य द्यायचं म्हणजे एक महत्वाचं कारण काय तर ह्या इथं ह्या ज्या स्टेटला आहे केरळ स्टेटला सर्वात कमी फीस लागते आणि तिथं कुठल्याही प्रकारचं मॅनेजमेंटचे सीट्स वगैरे नाही भरला जात, तर तिथं डायरेक्टली आपल्याला राऊंड थ्रू मेरिट थ्रू त्यांच्या प्रायव्हेट काउन्सिलिंगमध्येच जावं लागतं. तर केरळमध्ये टोटल जे कॉलेजेस आहेत तर वीस कॉलेजेस आहेत. तर या कॉलेजमध्ये जे आहे विद्यार्थी पालक मित्र तर काही मायनॉरिटीचे कॉलेजेस आहेत, काही रेग्युलर कॉलेजेस आहेत. तर यामध्ये टोटल वीस कॉलेजमध्ये जे काही त्यांचं ओप ओपन स्टेट आहे त्यामध्ये पंधरा टक्के सीट्स ह्या बाहेरच्या राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या आहेत. आणि टोटल गेल्या वर्षी सीट ज्या होत्या त्यांच्या चारशे चौदा सीट्स होत्या. आणि या राज्यामध्ये फी स्ट्रक्चर जे आहे सात ते आठ लाख रुपये पर इयर फीस असतं. या फीसमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं स्कॉलरशिपचं बेनिफिट वगैरे मिळत नाही. या स्टेटला तुम्हाला सर्वात महत्वाचं जे काही डिसएडव्हान्टेज म्हणता येईल किंवा आपल्यासाठी जी काही आपल्या रुटीनच्या याच्यात तर येईल तर तुम्हाला सगळ्यात मोठा विषय येईल तो म्हणजे जेवणाचा. कारण की आपल्या इकडले जेवण आणि तिथल्या जेवणामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जेवणाचा एक विषय येऊ शकतो. आणि दुसरा विषय म्हणजे तिथला लँग्वेज बॅरियरचा. लँग्वेजमध्ये तिथं चालते मल्याळम आणि इंग्लिश, बाकी हिंदी वगैरे ते प्रेफर करत नाही, त्याच्यामुळे भाषेचा आणि जेवणाचा प्रॉब्लेम येऊ शकतो. गेल्या वर्षी लास्ट राऊंडला तिथं जो काही ऍडमिटेड विद्यार्थी झाला त्याची ऑल इंडिया रँक होती पहा सहा सदुसष्ट हजार तीनशे त्रेपन्न आणि त्याचे मार्क होते सहाशे नऊ. म्हणजे याच्यातून काय लक्षात येते विद्यार्थी पालक मित्र की कर्नाटकमध्ये महाराष्ट्रातल्या जे काही सेमी गव्हर्नमेंटचे विद्यार्थ्याला कट ऑफ येतो त्याच्यापेक्षा जास्त थोडा कट ऑफ हा केरळमध्ये असतो. बरेचसे पालक केरळ प्रेफर करतात तो फीसमुळेच. आणि जी काही लास्ट इयर ऍडमिटेड जो विद्यार्थी झाला सहाशे नऊ मार्कवाला तर तो कुठल्या कॉलेजला जा तर पलीकडं पल्लाकड मेलिकड कॉलेज पलीकडचा पल्लाकडच्या ह्या ठिकाणी ऍडमिटेड झालेला विद्यार्थी तो आहे, त्याचे मार्क सहाशे नऊ होते. हे झालं केरळबद्दल. आता या खालोखाल आपण पाहूयात ते तेलंगणा स्टेट. तर तेलंगणा स्टेट जे आहे हे पण ओपन स्टेट आहे. तेलंगणामध्ये टोटल जे सत्तावीस कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग मायनॉरिटीज कॉलेज वगैरे आपण पकडूयात. तर इथं जे काही फी स्ट्रक्चर आहे ते अकरा लाख अकरा लाख पंचावन्न हजारापासून तेरा लाख पर्यंत पर साडे तेरा लाख पर इयर तेरा लाख पर इयर पर्यंतचे कॉलेजेस आहेत. टोटल जे काही सत्तावीस कॉलेज आहेत त्याच्यात मायनॉरिटीचे चार कॉलेजेस आहेत आणि एक सेपरेट युनिव्हर्सिटी आहे, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी त्याच्यामध्ये आहे. आणि याच्यामध्ये जे काही ओव्हरऑल तेलंगणाचं काही जे काही पर्सेंटेज आहे ओपन स्टेटला तर त्यांच्या सीटच्या पाच पॉईंट पंचवीस टक्के ओपन स्टेटसाठी रिझर्वेशन आहे, म्हणजे पाच पॉईंट पंचवीस सीटच्या अदर स्टेटसाठी मुलांना दिल्या जातात. आणि टोटल सत्तावीस कॉलेजमध्ये सीट्स किती आहेत तर तीनशे चार सीट्स आहेत विद्यार्थ्यांना. आणि महाराष्ट्राला जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्रापासून खूप जवळ असल्यामुळे विद्यार्थ्यांनी पालक खूप त्याला प्रेफरन्स देतात. याच्यामध्ये जे काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे ती आहे निलिमा मेडिकल कॉलेज ही प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे, त्याची फीस जी आहे सगळ्यात जास्त आहे. तर त्याची फीस आहे टोटल पंधरा लाख रुपये पर इयर. आणि त्या कॉलेजला जो काय निलिमाला तर गेल्या वर्षी थोडा कमी मार्कवर मुलगा लागला, तो म्हणजे चारशे बेचाळीस मार्कवर त्या मुलाची ऑल इंडिया रँक होती दोन लाख शहाण्णव हजार एकशे पंधरा. आणि जे अदर कॉलेजेस जे होते अदर दॅन मायनॉरिटी आणि ही प्रायव्हेट युनिव्हर्सिटी सोडून जी बाकीचे कॉलेजेस राहत आहेत, बावीस कॉलेज राहतात, तर बावीस कॉलेजमध्ये सगळ्यात कमी मार्कचा जो विद्यार्थी लागला तर तो कुठल्या कॉलेजला लागला? T R R medical college Patancheru. तर इथं कुठ किती मार्कावर लागला? तर पाचशे अठरा मार्कावरती विद्यार्थी तिथे लागला आणि त्याचा ऑल इंडिया रँक होता एक लाख एकोणऐंशी हजार सदुसष्ट. हा विद्यार्थी टी आर आर कॉलेजला थर्ड राऊंडला तिथं अलॉट झालेला, म्हणजे सगळ्यात कमी मार्काचा ओपन स्टेटच्या जे काही कोट्यामध्ये आहे त्याच्यामध्ये लागला गेला. आणि तसं पाहिलं तर टी आर आर आणि अजून दोन तीन कॉलेजेस आहेत, त्याच्यात कट ऑफ थोडा कमी येतो कम्पेअर टू अदर कॉलेजेस. तर विद्यार्थ्यांनी पालकांनी आता हे जे काही सत्तावीस कॉलेज आहेत त्यातले दोन कॉलेज जे आहेत, तर मल्लारेड्डी ग्रुपचे जो दोन कॉलेज होते, एक मल्लारेड्डी मेडिकल कॉलेज जे की गर्ल्स आणि बॉयजसाठी कॉमन होतं आणि दुसरं होतं मल्लारेड्डी गर्ल्स कॉलेज. तर हे दोन्ही कॉलेज लास्ट इयरच्या राऊंड नंबर्सने हे डीम्डमध्ये कन्व्हर्ट झाले, म्हणजे सत्तावीस मधले पंचवीस हे झाले, चार मायनॉरिटीचे आणि एक सेपरेट प्रायव्हेट युनिव्हर्सिटी असे पाच कॉलेज जर बाहेर काढले तर वीस कॉलेज तर आहेत. आता अजून दोन तीन कॉलेज येणार आहेत असं न्यूज आहे, बट let it be, आपण चेक करूया त्यावेळेस काय असेल काय नाही. आता यानंतर आपण पाहूया तर कुठलं राज्य, तर कर्नाटक राज्य. तर कर्नाटक राज्यामध्ये खूप जास्त लोक प्रेफर करतात, तिथं जागाही जास्त आहेत स्टेटला आणि कॉलेजही जास्त आहेत, त्याच्यामुळे तिथं लोक जास्त प्रेफर करतात. तर कर्नाटक स्टेटमध्ये आपल्याला ओपन स्टेट त्यांचे काही जे काही स्टेट कॉलेजेस आहेत या कॉलेजमध्ये ओपन स्टेटसाठी किती जागा आहेत, तर वीस टक्के जागा आहेत. वीस टक्के जागा म्हणजे टोटल त्यांच्या पस्तीस कॉलेजमध्ये सातशे सत्त्याण्णव सीट्स आहेत. त्यामध्ये जे आहेत प्रायव्हेट युनिव्हर्सिटी जे आहेत, तर प्रायव्हेट युनिव्हर्सिटीची फीस जी आहे तिथं तीन ते चार युनिव्हर्सिटी प्रायव्हेट आहेत आणि त्यांची जी फीस आहे एकवीस ते तेवीस लाख पर इयर आहेत आणि टोटल कॉलेज आहेत प्रायव्हेट युनिव्हर्सिटी सात कॉलेजेस आहेत. त्या कॉलेजला काय फीस जास्त असल्यामुळं कमी मार्कवर पण विद्यार्थी लागतो. लास्ट इयरला जो विद्यार्थी लागला तो म्हणजे गणलोर कॉलेजच्या B G S college B G S medical college गणलोरच्या याला लागला, त्याचे मार्क होते तीनशे पंचावन्न, रँक होती चार लाख एकोणसत्तर हजार नऊशे त्र्याहत्तर. बट प्रायव्हेट युनिव्हर्सिटीच्या फीस किती आहेत मित्रांनो, एकवीस लाख ते तेवीस लाख रुपयाच्या मध्ये याच्या फीस आहेत आणि याला कमी मार्क लागतात. पॅरलली जे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत याचे कर्नाटकचे, ज्यांची फीस नऊ लाखापासून स्टार्ट होऊन तेरा लाख ते सोळा लाखचे काही कॉलेजेस आहेत, अशा कॉलेजमध्ये जे आहेत तर मार्क जास्त लागतात. ऑब्विसली फीस कमी असल्यामुळं तिथं जास्त ओढा राहतो. तर प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये फीस जी आहे तुम्हाला सांगितलं नऊ ते सोळा लाख रुपये पर इयर आहे. लास्ट इयर ऍडमिटेड जो मुलगा आहे तो पाचशे चौपन्न मार्क होता. पाचशे चोपन्न मार्काचा मुलगा जो होता त्याचे ऑल इंडिया रँक होती एक लाख तेहतीस हजार त्र्याण्णव आणि तो कुठं लागला तर S R Patil medical college, Bagalkot. आता तुम्ही म्हणताल की सर, आपला महाराष्ट्राचा कट ऑफ जो कॅटेगरीचा काही कॅटेगरीचा पाचशे नव्वद, पाचशे ब्याण्णव, सहाशे पर्यंत आला, तर पाचशे चोपन्नला का लागला? तर हे जे कॉलेज आहे लास्ट इयरला फर्स्ट टाइम काउन्सिलिंगमध्ये आलं, म्हणजे लास्ट इयरलाच ते कॉलेज ओपन झालं, त्यामुळं या बागलकोटच्या कॉलेजचा जो कट ऑफ आहे हा कमी आला. तर त्याचं जो आहे पाचशे चोपन्न मार्कांनी रँक होती तेहतीस हजार त्र्याण्णव, त्यामुळे ह्या मुलाला तिथं सीट भेटलं गेलं. तर विद्यार्थी पालक मित्र, आपण पाहिले कुठले कुठले स्टेट पाहिले तर पहिलं पाहिलं आपण केरळ, दुसरं तेलंगणा, तिसरं कर्नाटक. आता याबरोबर पाहू आपण आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेशमध्ये जे आहे टोटल पाच पॉईंट पंचवीस टक्के रिझर्वेशन आहे ओपन स्टेटच्या मुलांना, सीट रिझर्व्ह आहेत. म्हणजे कम्पेअर टू म्हणजे like to equal to Telangana. तेलंगणाला आपण पाच पॉईंट पंचवीस टक्केच सीट रिझर्व्ह आहेत. तेलंगणा आंध्रामध्ये टोटल अठरा कॉलेजेस आहेत आणि त्यांची सीट जे आहेत दोनशे चौवेचाळीस सीट जे आहेत ह्या अदर स्टेटच्या मुलांसाठी आहेत, इन्क्लुडिंग मायनॉरिटी अल्सो. तर याच्यामध्ये जी काही फीस आहे तेरा लाख पन्नास हजार ही तेरा लाख वीस हजार ही फीस त्यांची फ्लॅट फीस आहे, एक्सक्लुडिंग मायनॉरिटी कॉलेज. मायनॉरिटीची फीस वेगळी आहे. बाकी जे काही मायनॉरिटी सोडून जे कॉलेजेस राहतात, गव्हर्नमेंट कॉलेजेस सोडून राहतात, त्यांची फीस जी आहे प्रायव्हेट कॉलेजची ते तेरा लाख वीस हजार आणि त्यांच्यातून टोटल दोनशे चौवेचाळीस जागा आहेत. लास्ट इयरचा जो काही विद्यार्थी तिथं ऍडमिट झाला त्याची रँक होती दोन लाख बारा हजार एकशे वीस आणि मार्क होते चारशे पंच्याण्णव. कॉलेजचं नाव होतं श्री बालाजी मेडिकल कॉलेज रेणिगुंटा, म्हणजे आपल्या तिरुपतीच्या जवळ हे कॉलेज होतं. हे कॉलेज आंध्रामध्ये आहे आणि इथं लास्ट इयरचा जो काही विद्यार्थी झाला चारशे पंच्याण्णव लागला. फीसचं स्ट्रक्चर जे आहे तेरा लाख वीस हजार. आता त्या खालोखाल पाहूया आपण तेलंगणा सॉरी तामिळनाडू स्टेट. तामिळनाडू स्टेटमध्ये सगळ्यात जास्त जागा रिझर्व्ह असतात, कॉलेज कमी आहेत. तर तिथं किती आहे पर्सेंटेज तर पस्तीस टक्के thirty five percent reserve seat आहेत अदर ओपन स्टेटच्या मुलांसाठी. इथं जे काही टोटल सव्वीस कॉलेजेस आहेत आणि सहाशे सीट्स आहेत आणि याची जी फीस आहे ही तेरा लाख पन्नास हजारापासून बावीस लाख रुपये पर इयर पर्यंत आहेत. याच्यात काही कॉलेज तेलंगणातले आपल्या इकडले पालक विद्यार्थी तेलंगणाच्या आणि पॉंडिचेरीच्या डिम्ड कॉलेजला पण <clears throat> भाग ऍडमिशन घेऊ घेतात. आणि इकडे जे आपण जर गेलो आपण तर कुठं तामिळनाडू साईडला विद्यार्थ्यांना पालकाला सेम प्रॉब्लेम येतो जो की केरळमध्ये येतो, भाषेचा आणि जेवणाचा प्रॉब्लेम येतो. तर विद्यार्थी पालक मित्र, तामिळनाडूमध्ये टोटल सव्वीस कॉलेजेस आहेत, सहाशे सीट्स आहेत. लास्ट ऍडमिटेड जो मुलगा होता तो होता पाचशे अठरा मार्काचा आणि त्याची रँक होती एक लाख एकोण एकोणऐंशी हजार तीनशे वीस आणि कॉलेजचं नाव होतं P S P medical college Kanchipuram. तर ही जे विद्यार्थी होता पाचशे अठरावाला हा तामिळनाडूला.
अलॉटेड झाला. पण दुसरी ही तामिळनाडूची किंवा पॉंडिचेरीच्या ह्या स्टेटची जर आपण गोष्ट पाहिली तर याच्यामध्ये डीम्ड कॉलेज भरपूर आहेत. डीम्ड कॉलेजला तुम्हाला तिथं अप्रॉक्स अप्रॉक्स फीस आहे अठरा लाखापासून सव्वीस लाख रुपये पर इयर पर्यंतचे सीट्स सीट्स आहेत. But college can manage the fees also with the students and parents. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते मॅनेज करून काहीतरी सीट फीसमध्ये कमी करून तुम्हाला पॅकेजमध्ये ते देतं जातं. त्याबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवू मार्क मार्क्स आपला रिझल्ट लागल्याच्या नंतर. तोपर्यंत तुर्तास आज जे आहे व्हिडिओ मार्फत आपण पाहिलं की साऊथ भारतातले जे काही, दक्षिण भारतातले जे पाच जे काही ओपन स्टेट आहेत, कुठल्या स्टेटला किती पर्सेंट सीट्स आहेत, किती सीट्स आहेत, त्यांची फीस काय आहे, लास्ट ऍडमिटेड स्टुडंट काय आहे, याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की मी जे काही रँक सांगितलेले आहे, रँक वरून तुम्हाला अंदाज येईल की आपली जी रँक आहे ह्या रँकला जर मॅच करत असेल तर you can get the seat in the particular state also. तो विद्यार्थी आणि पालक मित्र, मी अपेक्षा करतो आजचा व्हिडिओ मी तुम्हाला शेवटपर्यंत याच्यामुळेच पाहायला सांगितलं की प्रत्येक स्टेट वाईज मला तुम्हाला माहिती द्यायची होती. मी अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या स्टेटबद्दल, नॉर्थ साईडच्या स्टेटबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवू. वेळ वेळ वेळेअभावी थोडं कमी आणि फास्टमध्ये व्हिडिओ बनवत आहे. पालक पालकांचे विजिट असल्यामुळे थोडा उशीर होत आहे व्हिडिओ, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. अपेक्षा करतो की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल. अशीच माहितीपूर्ण माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला स्टे ट्यून राहा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तुर्तास आज आपली रजा घेतो. धन्यवाद.